नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये एक नवीन असा ट्विस्ट आपल्या समोर आलेला आहे. मित्रांनो, ट्विस्ट असा आहे की आता मात्र मालिकेमध्ये एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. मित्रांनो, आता मात्र साक्षी शिकरे जेलमधनं आल्यापासून काही एक बोलत नसते, ती पूर्णपणे ग्लानीत असते, तिला काही सुधरत नसतं, तिची जी अवस्था असते ती अतिशय बिकट झालेली असते मित्रांनो. तर याच गोष्टीमुळे महिपत जो आहे तो आता तिचा लग्न प्लॅन करण्याचा प्रयत्न करतो. एक छानसा मुलगा पाहतो आणि त्यानंतर मात्र साक्षीला आता मात्र त्याच्याशी बोलण्यासाठी पाठवतो. त्यावेळी मात्र साक्षीला थोडंसं हलकं झाल्यासारखं वाटतं आणि तो मुलगा अतिशय दिसण्यासाठी हुशार आणि हँडसम देखील असतो. त्याच गोष्टीमुळे मित्रांनो आता मात्र साक्षीसोबत तो काही दिवस राहतो आणि यानंतर मात्र महिपत साक्षी आणि त्या मुलाचं लग्न देखील लावणार आहे. तर मित्रांनो, येणारा प्रोमो असा काहीसा आहे. तर हा मुलगा कोण आहे लवकरच आपल्याला समजणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्की काय काय होणार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.